महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या त्रिसूत्री विचारांनी प्रभावित होऊन तसेच आईवडिलांच्या आणि आजी आजोबांच्या संस्कारांनी घडलेले आणि त्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी यशाची उत्तुंग शिखरं गाठत असताना देखील सामाजिक भान लक्षात ठेवून आपली वैयक्तिक प्रगती साधत असताना सहकारी शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी आणि ग्रामीण आदिवासी भागातील गरीब आणि गरजू होतकरी विद्यार्थी यांच्या गुणवत्ता विकासासाठी धडपड करणारं दाम्पत्य म्हणजेच प्राचार्य डॉक्टर अमरदीप अरुणकुमार महाजन आणि प्राध्यापिका डॉक्टर शीतल अमरदीप महाजन हे यशस्वी जोडपं होय. सिव्हिल इंजिनिअरिंग आणि इलेक्ट्रॉनिक्स इंजिनिअरिंगमध्ये यशस्वी व्यावसायिक असून देखील आपल्या आजोबांच्या शिक्षण संस्थेचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी लाखो रुपयांच्या नोकरीचा त्याग करून सामान्य शिक्षक होऊन असामान्य विद्यार्थी घडवण्याची स्वप्नपूर्ती करणारे दोघेही सामाजिक अभियंता आपल्या प्रेरणादायी व्यक्तिमत्वानं तरुण पिढीला खेड्यापाड्यात जाऊन खरं टॅलेंट हंट म्हणजे गुणवत्ता वाढीसाठी भगीरथ प्रयत्नांनी प्रोत्साहित करताना दिसतात. दररोज यशाची नवनवीन उत्तुंग शिखरं गाठताना देखील विनम्रता न सोडता आपल्या कार्याशी प्रामाणिक राहून दररोज नित्य नवीन उपक्रम राबवत तसेच शिक्षणाला आनंददायी बनवून सर्वांसाठी शिक्षणाची आणि ज्ञानाची कवाडं खुली करण्याचं पुण्यकाम त्यांनी हाती घेतलंय. याबद्दल त्यांचं अभिनंदन होत आहे. प्राध्यापिका शीतल महाजन यांनी मेरीलँड स्टेट युनिव्हर्सिटी, अमेरिका या विद्यापीठातून पदवी मिळवली आहे. यापूर्वी प्राचार्य अमरदीप महाजन यांनी केनेडी युनिव्हर्सिटी, फ्लोरिडा डॉक्टरेट पदवी प्राप्त करण्यात यश मिळवलं होतं. तसेच मोस्ट क्वालिफाईड प्रिन्सिपल हा अवॉर्ड देखील त्यांना मिळाला आहे.
I am glad to receive this honor and to be called as a doctor. Name. I thank my institute uh, from which I have been working. I thank my grandfather who has been my inspiration and uh, my parents for giving me a good education and good morals in life. I thank my parents-in-law who are backbone, who have supported me in education and also in my profession. I thank all my colleagues who have worked with me, with me and brought me till this point. I thank my life partner, Mister Amardeep Mahajan, who has supported me in all the good and bad times in my life. Thank you. Thank you once again. As he said, I am a bit nervous. Actually, I am not that kind of person, but today I don't know why. My family is not with me right here. So I am very, um, म्हणजे मी आता मराठीतच बोलते, कारण आपल्या माणसाच्या भावना कधी पण मातृभाषेतूनच जास्त चांगल्या व्यक्त होतात. मला आता सर्वांची फार आठवण येते आणि अ, सगळ्यांसमोर मी हेच सांगू इच्छिते की अ, माझ्या आजोबांनी जे ॲम्बिशन दाखवलं, माझ्या आईवडिलांनी जे संस्कार केले, माझ्या सासू सासऱ्यांनी जो सपोर्ट केला आणि महाजन सरांनी तर म्हणजे पायापासून तर बॅकबोन जो म्हणतात, कणा जो आहे तो माझा ताठ ठेवण्यासाठी मदत केली. आणि ह्या सगळ्या प्रवासामध्ये प्राचार्य भाईसाहेब गोहू महाजन जे फाउंडर आहेत आमच्या संस्थेचे, आत्ताच आमच्या संस्थेला साठ वर्ष पूर्ण झालीत आणि मला फार आनंद वाटतो या गोष्टीचा की आम्ही अशा रिजनमध्ये वर्क करतो जिथे मागासवर्गीय मुलं आहेत, आदिवासी मुलं आहेत. मी तळोद्याहून आले, जिल्हा नंदुरबार. तिथे आम्ही दोघंही म्हणजे इंजिनियर असून यू टर्न घेऊन आम्ही एज्युकेशनमध्ये आलो आणि आज गेली हे जवळजवळ दोन हजार दहापासून आणि मी दोन हजार तेरापासून काम करते. आता मी प्रोफेसर म्हणून काम करते, इंग्लिश आणि मराठी विषय मी शिकवते. आणि त्यापूर्वी काही आठ दहा वर्ष मी इंग्लिश मिडियम इन्चार्ज पण होते, प्रायव्हेट इंग्लिश मिडियम. तर त्या इंग्लिश मिडियममध्ये असेही विद्यार्थी यायचे ज्यांना फक्त आदिवासी भाषा यायची, तर त्यांचं अपब्रिंगिंग अशा पद्धतीने केले की त्यांना किमान मराठी येईल आणि मराठी आल्यानंतर ते इंग्रजी शिकतील, जेणेकरून इंग्रजी हा आपण म्हणतो की जगाशी कनेक्ट होण्याचा लँग्वेज आहे, तर त्यांना तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी जे आम्हाला करता आलं ते आम्ही केलं. आणि आज हा अवॉर्ड मिळाल्यामुळे मला असं वाटतं की मला सर्वोच्च बहुमान मिळाला की ह्यासाठी मिळतोय. तर thank you everyone.
Robo Wonder and Keeda. The name is very nice, Keeda, क्योंकि हर एक के दिमाग में कुछ ना कुछ क्रिएटिव कीड़ा होता है. And uh, thank you ma'am for uh, making me speak about some of my words regarding the education. Let me introduce myself first. I am Principal Doctor Amardeep Arun Kumar Mahajan. Basically, I am a civil engineer. Now I am working as a principal in the secondary and higher secondary school, which was founded in nineteen sixty-five by my uh, great visionary and educationalist principal. He was my grandfather, Gorakhnath Hulaji Mahajan, and I am carrying his legacy of education in this third generation. I have come here as an attendee with my wonderful wife. Now she is recognized as Doctor Sheetal Amardeep Mahajan, and I am glad to say she is also an E N T C engineer first. And, uh, we had been in Pune for almost ten years working in our engineering background. But, uh, as the recession came along, then we decided to go back to our roots. And, uh, it was a very, uh, wonderful decision, I must say, because, uh, Honorable Prime Minister and all the Ministry of Human Resources, they have converted human resources into education. And now all of we, as we are sitting here very responsibly and we are very aspiring, education has become one of the very responsible, uh, ministries, you can say, or the very challenging fields in life. So I'm happy, uh, working for almost fifteen years as a lecturer in English. Uh, I teach, uh, science as well.
Uh, I can go into personality development lectures with my students, with my colleagues uh, as well. And uh, we had been uh, very recently uh, in Delhi for one of my honorary doctorates, and uh, ma'am, she has also won one of our awards from Bhilsa. Uh, असं म्हणतात की मराठीमध्ये पुरस्कार प्रेरणा देतात. अ, आदरणीय बशीरजी, अ, तुम्ही इतके पुरस्कार घेतलेले, मी थोडंसं मराठीतही बोलू इच्छितो. मराठी हा अभिजात दर्जा प्राप्त झालेली आपली मातृभाषा आहे. And uh, we are very fortunate, we are in the land of uh, the son of uh, we can say revolution, ज्याला आपण क्रांती सूर्य म्हणतो. And I am also carrying on the legacy of Kranti Surya Mahatma Jyotirao Phule, who had been working with his wife Savitri Mai Phule hand in hand, shoulder to shoulder. And uh, we must also appraise their work in education because he is such a great man. He has uh, been accompanying his wife in education, and all the ladies especially who are sitting here very proudly uh, along with their gentlemen, where Mahatma and uh, uh, Savitri Jyotibai Phule, they have uh, they have given us a chance to uplift ourselves in the society. Uh, I will not prolong uh, all my words. There is a lot to say, but I am very happy with Indian School Awards. They had been in contact with me since almost uh, March two thousand twenty-five. But as one one of the uh, honorary doctorates in Delhi, I just uh, pushed my wife to become a doctor, and it's very honorable to uh, earn the honorary doctorate. And uh, she is a, a bit nervous here, but I am always supporting her, and I will congratulate all the honoraries, especially who have won the honorary doctorate. Thank you, ma'am.
Bureau report, Apala Khabrya news, Nandurbar.